ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग 15वा. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावैरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागील या जन्मा मुक्त झालो. या अभंगाचा भावार्थ आहे, हरिनाम हे एकच साधन असे आहे की ज्याच्या सामर्थ्याने जीवाच्या ठिकाणी असणारे द्वैतनाम म्हणजे द्वैतभाव दूर होतो. भगवन्नाम ही एक अद्वैत कुसरी आहे. अद्वैत स्थिती प्राप्त करून देणारी कला आहे. हे अनुभवाने जाणाऱ्या जगात विरळाच. नामाने समबुद्धी म्हणजे योगबुद्धी प्राप्त करून घेतली असता हरी सर्वत्र सारखा भरून राहिलेला आहे असे प्रतीतीला येते. याच्या उलट शमदमांचा आश्रय घेणाऱ्या साधकाला जगरूपाने असणारा हरिवैऱ्यासारखा भासू लागतो. सूर्यापासून निघणारी हजारो किरणे दिसावयाला भिन्न भिन्न दिसतात, परंतु प्रत्यक्षात एक सूर्यच त्या सर्व किरणांचा प्रकाशक असतो. त्याप्रमाणे निरनिराळ्या देहातून वेगळाले जीव जरी विलसताना दिसले तरी या सर्व देहातून एक रामच प्रकट होत असतो. असा अनुभव साधकाला नामाने प्राप्त होतो. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की अखंड नामस्मरणाचा नेम म्हणजे प्रेम माझ्या चित्तात चित्री झाले आहे. ही मागल्या जन्मी मुक्त झाल्याची खूण आहे. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. हरिप्राप्तीची अनेक साधने आहेत, परी हरिनाम हे एकच साधन असे आहे की ते अत्यंत सुलभ असून सुद्धा फार प्रभावी आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज नामाला अद्वैत कुसरी म्हणतात. याचा अर्थ असा की नाम हे जीवाचा द्वैतभाव दूर सारून त्याला अद्वैत स्थिती प्राप्त करून देणारी विलक्षण उत्कृष्ट अशी कला आहे. परंतु हे अनुभवाने जाणणारा या जगात विरळाच. कारण अशी प्रतीती प्राप्त होण्यासाठी नामाच्या ठिकाणी जी चिकाटी लागते ती सर्वसाधारणतः कोणाजवळ आढळून येत नाही. याच्या उलट जे कोणी श्रद्धेने व निष्ठेने अखंड नामस्मरणाचा अभ्यास करून आपली बुद्धी देवाशी सम करतात, तिचा देवाशी योग घडून आणतात, त्यांना हरी सर्वत्र भरलेला आहे असा अनुभव प्राप्त होतो. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावैरी हरी झाला. हा अनुभव प्राप्त करून घेण्यासाठी नामधारकाला इतर मार्गाने जाणाऱ्या साधकाप्रमाणे शम म्हणजे मनाचे नियमन व दम म्हणजे इंद्रियाचे दमन करावे लागत नाही. याचे कारण असे की ज्या मनाने नियमाचे नियमन करावायचे ते मनच हरिनामात रंगून गेल्यावर त्या मनाचे नियमन करण्याचा प्रश्नच उरत नाही. त्याचप्रमाणे सर्व इंद्रिये हरिप्रेमात झाल्यावर त्यांचेही निराळे दमन करावे लागत नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तरी कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नावची नाही पापाचे ऐशे केले. यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवना ते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखदाशी नाही. त्याचप्रमाणे तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेता कंठ शीतळ शरीर, इंद्रिया व्यापार नाठविती, गोड गोमटे हे अमृताशे वाड, केला कैवाड माझ्या चित्ते. याच्या उलट शमदमांचा अभ्यास करणाऱ्या साधकांची अवस्था मोठी केविलवाणी असते. मनाचे नियमन व इंद्रियाचे दमन करण्यात या साधकांना मानसिक व शारीरिक क्लेश होतात व ते शीघ्रकोपी बनतात. जगाकडे पाहण्याची त्यांची दृष्टी अधिकच विकृत होते. जगरूपाने हरीच नटलेला आहे असे दिसण्याऐवजी जगरूपाने असणारा हरी म्हणजे वैरी असेच त्यांना भासू लागते व सरते शेवटी पूर्ण अधोगती होऊन त्यांची हरीकडे पाठ होते. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज पुन्हा अद्वैत बोधाचे वर्णन करतात. सर्वा घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. ज्याप्रमाणे हजारो किरणांना प्रकाशित करणारा किंबहुना हजारो किरणांच्या रूपाने प्रकाशित होणारा एक सूर्यच, त्याप्रमाणे निरनिराळ्या देहातून जीवरूपाने एक परमात्माच विलसत असतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीत सांगतात, आसो रूपक हे तो ईश्वरू, सकलभूतांचा अहंकारू, पांघरुनी निरंतरू उल्हसत असे. परंतु हा अनुभव नामाने मिळणाऱ्या दिव्य ज्ञानाने प्राप्त होतो हे येथे लक्षात ठेवले पाहिजे. ज्ञान चार प्रकारचे आहे. उपजत ज्ञान, मिळवलेले ज्ञान, स्फूर्ती ज्ञान, प्रतिभा ज्ञान. यापैकी पहिला प्रकार उपजत ज्ञान, याला इंग्लिशमध्ये नॉलेज बाय इन्स्टिंक्ट असे म्हणतात. हे ज्ञान सर्वांच्या ठिकाणी असते. उदाहरणार्थ वयात आल्यावर लग्न करावे असे जे वाटते ते या उपजत ज्ञानामुळेच होय. दुसऱ्याशी भांडण करणे, दुसऱ्याचा द्वेष करणे, स्वतःचे संरक्षण व्हावे असे वाटणे हे सुद्धा या ज्ञानामुळेच होय. हे ज्ञान उपजतच असते, ते मिळवण्यासाठी शाळा काढावी लागत नाही. दुसरा प्रकार मिळवलेले ज्ञान, याला नॉलेज बाय अक्वायझेशन असे म्हणतात. हे ज्ञान पुस्तकातून किंवा व्यवहारातून मिळवले जाते.
निरनिराळ्या विद्या, कला किंवा शास्त्रे म्हणजे मिळवलेले ज्ञानच होय. तिसरा प्रकार म्हणजे स्फूर्तिज्ञान. ह्याला नॉलेज बाय इन्स्पायरेशन असे म्हणतात. अलौकिक शोध, उत्कृष्ट काव्य वगैरे ही या ज्ञानाची फळे होत. चौथा प्रकार प्रतिभा ज्ञान. याला नॉलेज बाय इन्ट्युएशन असे म्हणतात. हे ज्ञान मानवी प्रयत्नाने मिळत नाही, तर केवळ ईश्वर कृपेने, सद्गुरू कृपेने प्राप्त होते. ज्यावेळी ईश्वराचा, सद्गुरूचा प्रसाद होतो, त्याच वेळेला हे प्रतिभा ज्ञान, दिव्य ज्ञान साधकाला मिळते. ददामी बुद्धियोगम तम येनम मा उपयांती ते किंबहुना दिव्यम ददामी ते चक्षुहा. ही गीतेतील वचने या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखी आहेत. ही प्रतिभा ज्ञान प्राप्त झाले असता बुद्धीत दिव्य प्रकाश पडतो व या दिव्य प्रकाशात जीवाला सर्व काही वेगळे आणि आगळेच दिसू लागते. ज्याला पूर्वी जग असे म्हणता होता, ते आता जग नसून जगदीश आहे असे त्याला प्रतिभा ज्ञानाने प्रत्यक्ष दिसू लागते. पूर्वी त्याला मी देहा एवढा आहे असे वाटत होते, तर आता त्याला मी आकाशापेक्षाही मोठा आहे असे अनुभवाला येते. पूर्वी जग दुःखाने भरलेले आहे असे वाटत होते, आता अवघे जे त्रैलोक्य आनंदाचे असे प्रतीला येते. असले दिव्य अनुभव या प्रतिभा ज्ञानाने प्राप्त होतात व हे ज्ञान देवाच्या, सद्गुरूच्या कृपाप्रसादाने मिळते. हा प्रसाद मिळवायचा कसा, या प्रश्नाला संत उत्तर देतात. नामाने तुकाराम महाराज सांगतात, न कळे ते कळो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाची या. न दिसे ते दिसो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाची या. न बोलो ते बोलो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाची या. न भेटे ते भेटो येईल आपण, करिता चिंतन विठोबाचे. अलभ्य तो लाभ होईल अपार, नाम निरंतर म्हणता वाचे. तुका म्हणे जीव आसक्त सर्व भावे, तरतील नावे विठोबाच्या. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिल्या जन्मा मुक्त झालो. माझ्या चित्तात अखंड नामस्मरणाचा नेम म्हणजे प्रेम आहे, ते मागच्या जन्मीच मी मुक्त झालो याची खूण आहे. स्त्रीला डोहाळे लागणे म्हणजे ती गरोदर असल्याची खूण आहे. त्याप्रमाणे नामाचा नेमा म्हणजे प्रेमा चित्तात जोडून जाणे ही मागच्या जन्मीच मुक्त झाल्याची खूण आहे. मुक्ती मिळणे व मिळाल्यानंतर तिचा भोग घेणे या दोन गोष्टी भिन्न आहेत. मुक्ती मिळाल्यावर जे स्वतःला धन्य झालो असे म्हणतात ते अभागी होत. याच्या उलट मुक्ती मिळाल्यानंतर तिचा भोग घेतात तो भक्त भाग्यवान होय. नुसते लग्न झाल्याने सर्व काही झाले असे नाही, तर लग्न झाल्यावर स्त्रीसुख अनुभवणे हे महत्त्वाचे आहे. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मुक्ती परिनिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. याची देही याची डोळा, भोगीजे मुक्तीचा सोहळा. वृत्तीसहित मन पायीच ठेवावे, अद्वैत भोगावे प्रेमसुख.
मुक्ती भोगणे ही भक्ती होय. ही भोगण्याची प्रक्रिया म्हणजे नामसंकीर्तन. नामाच्या संकीर्तनाने संत मुक्तीचा भोग घेतात व अखंड आनंदात राहून नित्य दिवाळी साजरी करतात. हा प्रेमानंद पुन्हा पुन्हा भोगायला मिळावा म्हणून संत गर्भवास इच्छितात. याच्या उलट नामाच्याद्वारे ज्यांना मुक्तीचा सोहळा भोगता येत नाही ते जन्ममरणाच्या चक्रातून स्वतःची सोडवणूक करून घेतात. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की मी मागल्या जन्मीच मुक्त झालो, पण मुक्तीचा भोग नामसंकीर्तनाने घेण्यासाठीच पुन्हा जन्माला आलो. याची खूण काय तर ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, हीच ती खूण होय. नामाचा हा महिमा ओळखूनच ज्ञानेश्वर महाराज सर्वांना सांगतात, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.